नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोबीचे कुरकुरीत भजे. तर कांद्यापेक्षाही अगदी भन्नाट लागतात हे कोबीचे कुरकुरीत भजे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि कशा पद्धतीने आपण कोबीचे आज भजी बनवणार आहोत ते बघूया. एकदम सोप्या पद्धतीने घरामध्ये जे साहित्य आहे त्यापासूनच आपण झटपट असे कोबीचे कुरकुरीत भजी बनवणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आपण काय काय साहित्य घेतले ते बघूया. इथे अर्धा किलो कोबीचे मी असे उभे पातळ असे काप करून घेतलेले आहेत. एकदम पातळ असा आपण कांदा ज्या पद्धतीने उभा कट करून घेत त्याच पद्धतीने आपण इथे कोबी चिरून घेतलेला आहे. तर अर्धा किलो कोबी आहे, कोबी चिरून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण अजून साहित्य टाकून घेऊया. एक मोठा कांदा इथे मी उभ्या साईजमध्ये कट करून घेतलेला आहे, पातळ तुम्ही बघू शकता. कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसला नाही टाकला तरी देखील चालेल. कांदा टाकून घेतल्यानंतर आपण कोबीमध्ये कांदा व्यवस्थित असा एकत्र करून घेऊया. तर बघा, कांदा आपण ह्या पद्धतीने इथे एकत्र करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत हिरवी मिरची, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या आपण इथे बारीक कट करून घेतलेला आहे. छोटा तुकडा अद्रक घेतलेला आहे, त्याच्या देखील आपण बारीक असे काप करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिक्सरला याची पेस्ट देखील करू शकता. आता याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा भरून धना पावडर टाकून घेतलेले आहे. पाव चमचा आपण याच्यामध्ये हळद टाकून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकून घेऊया. तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करून घेऊ शकता. तर बघा, एक चमचा भरून आणि थोडंसं वरती इथे मी लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. आपण याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा टाकून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे. ओवा टाकल्यानंतर ह्या भज्यांना खूप छान अशी चव लागते. तर ओवा आपण हातावरती कुस्करून टाकून घेऊया. ओवा टाकून घेतलेला आहे, बघू शकता. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर आपण चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. आता मीठ टाकून घेतल्यानंतर आपण ही सर्व जिन्नस आहे ती कोबीला व्यवस्थित अशी एकत्र करून घेऊया, चोळून घेऊया. तर बघा, या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असं चोळून घ्यायचंय. ही भजी बनवण्यासाठी आपल्याला जास्त वेळही देखील लागत नाही. अगदी कमी साहित्यामध्ये कुरकुरीत असे भजी गरमागरम खायला खूप सुंदर लागतात, चवदार लागतात. अशा पद्धतीने तुम्ही सॉस बरोबर खाऊ शकता, चटणी बरोबर खाऊ शकता किंवा असे खाल्ले तरी देखील खूप छान लागतात. आता याच्यामध्ये मी 1 कप भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. आता याला अजून कुरकुरीत बनवण्यासाठी आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत अर्धा कप तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ टाकल्यानंतर ही भजे खूप छान असे कुरकुरीत होतात. अर्धा कप म्हणजे आपण याच्यामध्ये छोटे 4 चमचे तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. मिक्सरमध्येच आपण तांदूळ बारीक करून चाळून घेतलं होतं आणि त्याचं पीठ तयार केलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण कोबीमध्ये पीठ व्यवस्थित असं एकत्र करून घेतलेलं आहे. आता भजी अजिबातही तेलकट न होण्यासाठी आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत छोटे 2 चमचे कडकडीत असं तेल. कडकडीत तेल टाकून घेतल्यानंतर भजी अजिबातही आपली तेलकट होत नाही आणि एकदम क्रिस्पी कुरकुरीत होतात. आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊया बारीक चिरलेली कोथिंबीर. तर बघा, आपण याच्यामध्ये 1 वाटी भरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता ही सर्व जिन्नस जी आहे ते आपण एकत्र करून घेऊया.
आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण की कोबीला देखील पाणी सुटतं. आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे तर कोबीला सुद्धा पाणी सुटतं. आपण अगदी हातावरती छोटे 2 चमचे भरून पाणी घेतलं आणि याला व्यवस्थित असं आपण एकत्र करून घेऊया. जास्त आपल्याला हे पातळ बनवायचं नाही, घट्टसरच असं ठेवायचं आहे. तर बघा याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून याला एकत्र करून घेतलेलं आहे. इकडे कढईमध्ये आपलं तेल तापलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण भजी सोडायला सुरुवात करूया. तेल गरम झालं की आपण गॅस इथे कमी केलेला आहे. आता याच्यामधून आपल्याला हातामध्ये पीठ काढून घ्यायचे आणि ते असं एकजीव करायचं आहे, जेणेकरून कोबी याच्यामधला सुट्टा सुट्टा असा होणार नाही. अशा पद्धतीने याला एकजीव एक हलक्या हाताने आपल्याला करून घ्यायचे आणि याचे झटपट असे आपल्याला भजे बनवायला घ्यायचे. तेल गरम झालेलं आहे, गॅस मी कमी केला आहे. आपल्याला कमी गॅसवरतीच हे भजे कुरकुरीत असे तळून घ्यायचे. एकदम फुल गॅसवरती कडकडीत तेलामध्ये जर आपण ही भजी तळायला घेतली तर वरून लगेच लालसर होतील आणि आतून कोबी कच्चाच राहील. कमी गॅसवरती आपण हे भजी मस्त कुरकुरीत असे तळून घेऊया. जेवढे तेलामध्ये बसतील तेवढे आपण याच्यामध्ये सोडून घेणार आहोत. या पद्धतीने तुम्ही देखील कोबीची भजी नक्की बनवून बघा. एकदम सोप्या पद्धतीने झटपट खायला देखील खूप छान लागतात. तुम्ही सॉस बरोबर खाऊ शकतात किंवा चटणी बरोबर खाऊ शकतात आणि तसेही खाले तरी हे भजे खूप छान असे चवदार लागतात. तर बघा ह्या पद्धतीने आपल्याला कुरकुरीत असे ही भजे इथे तळून घ्यायचे आहेत. तळण्यासाठी देखील आपल्याला जास्त वेळ लागत नाही, पण तळताना आपल्याला कमी गॅसवरतीच तळून घ्यायचे आहेत, म्हणजे आतून एकदम मस्तपैकी असे हे भजे शिजले जातात. कोबी आपला अजिबातही कच्चा राहत नाही. तर बघा ह्या पद्धतीने आता मी सर्व भजी जे आहे ते याच पद्धतीने आता तळून घेणार आहेत. कलर खूप छान असा आलेला आहे. आता आपण भजी काढून घेऊया आणि राहिलेले भजी आपण ह्याच पद्धतीने आता इथे तळून घेणार आहोत. तर बघा मस्त असा कलर आलेला आहे. झटपट आपले कोबीचे भजे इथे कुरकुरीत असे तयार झालेले आहेत. आपण याच्यामध्ये अजिबातही सोड्याचा वापर केलेला नाही. कडकडीत असं तेलाचं मोहन घातलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये अजिबात तेलकटपणा नाही आहे. तर कुरकुरीत असे भजे आपल्याला ह्याच पद्धतीने सर्व जे आहे ते तळून घ्यायचे आहेत. तर बघा ह्याच पद्धतीने मी सर्व कोबीचे भजे इथे तळून घेतलेले आहेत. मस्त कुरकुरीत, कमी तेलकट आणि क्रिस्पी भजे आपले इथे कोबीचे तयार झालेले आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून सगळ्यांना धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.